तिसरा श्रावण सोमवार आहे उद्या, त्यातल्या त्यात उद्या रक्षाबंधन आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत पहिल्या दोन श्रावण सोमवारी शिवामुठ वाहिली नसेल तर या तिसऱ्या श्रावण सोमवारी तुम्ही शिवामुठ वाहू शकतात. असं काही नाही की ताई मी पहिले दोन सोमवारी शिवामुठ वाहिली नाही तर या सोमवारी वाहू शकते का, तर हो, तुम्ही वाहू शकतात. यासोबतच तुम्हाला शिवामुठ कोणती व्हायची आहे आणि 21 मुगांचा आपल्याला सर्व दुःख आपल्या आयुष्यातले निघून जाण्यासाठी 21 मुगांचा तुम्हाला उपाय करायचा आहे. खूप महत्त्वाचा हा उपाय आहे आणि तिसरा श्रावण सोमवार आहे तर त्यामुळे महिलांना न चुकता हा उपाय महिला, पुरुष, स्त्री कोणीही करू शकतं. असं काही नाही की फक्त स्त्रीने करायचं की पुरुषाने करायचं. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे, 2 सोमवार झालेले आहे आणि आता येणारा उद्याचा जो आहे तो 19 ऑगस्टला उद्या सोमवारी तिसरा श्रावण सोमवार आहे, उद्या रक्षाबंधन आहे. तर त्याच्यामुळे मागचे 2 सोमवार चुकले असतील, काही कारणाने विसरले असेल किंवा इतर काही कारण असेल तरी चालेल, तुम्ही राहिलेले जेवढे सोमवार तुमच्या हातात आहे तेव्हा शिवामुठ तुम्ही वाहू शकतात. आता बघा, सोमवारच्या दिवशी सगळ्यात पहिले तुम्हाला आंघोळ झाल्यावर स्वच्छ तुम्हाला पांढरे वस्त्र घालायचे आहे. शक्यतो सोमवारच्या दिवशी श्रावणामध्ये काळे वस्त्र घालू नका, डार्क, अगदी डार्क निळा वगैरे असे पण वस्त्र घालू नका. घराची स्वच्छता करायची आहे आपल्याला, पहिले देवपूजा करायची आहे आणि मग आपल्याला शिवलिंगाचा व्यवस्थित अभिषेक करायचा आहे. सकाळी जमलं सकाळी करा शिवलिंगाचा अभिषेक, नाही जमते संध्याकाळी केलं तरी सुद्धा चालेल. शिवामुठ पण संध्याकाळी वाहिली तरी चालेल. तर आता तिसऱ्या सोमवारी शिवामुठ आहे, हिरवे मूग, आपले जे अख्खे मूग आहे तर त्याची आपली शिवामुठ आहे. तर शिवामुठ कशी अर्पण करायची तर बघा, याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर पण आहे, मी त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देते. तरी पण मी आत्ता तुम्हाला सांगते की तुम्हाला हा उपाय शिवमंदिर जवळ असेल तिथे जाऊनच करा, नसेल तुमच्या घरी शिवलिंग असेल त्याच्यावर तुम्ही केलं तरी पण चालेल, नाही आहे शिवलिंग वाळूचं करा किंवा मातीचं करा तरीसुद्धा चालेल. आता हातामध्ये तुम्हाला आता शिवामुठ हिरव्या मुगाची हातामध्ये मूठभर तुम्हाला मूग घ्यायचे आहे, ठीक आहे. आणि ते तुम्हाला शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करत ओम नमः शिवायचा जप करायचा आहे आणि अजून मंत्र म्हणायचा आहे, तर ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले बघा, आधी तुम्हाला शिवलिंगाची षोडशोपचार व्यवस्थित पूजा करायची. तर प्रत्येक सोमवारी तुम्हाला अशी पूजा करायची. बघा, पहिले दिवा लावा, अगरबत्ती लावा, शिवपिंडाचं जे मुख आहे निमुळता भाग तो उत्तरेकडे ठेवायचा आहे. 11 वेळेस पाण्याने ओम नमः शिवाय, 11 वेळेस दुधाने किंवा पंचामृताने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय आणि परत 11 वेळेस पाण्याने असा तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. ते एका छान तांबणामध्ये ठेवा. त्याच्यानंतर 3 बोटांनी, या 3 बोटांनी शिवलिंगाला भस्म लावायचा आहे, त्याच्यानंतर अबीर लावायचा आहे, लाल चंदन, पिवळं चंदन यातल्या असतील त्या गोष्टी लावा, फक्त हळद आणि कुंकू शिवलिंगाला लावायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंतर सगळ्यात प्रिय अशा गोष्टी महादेवांच्या अर्पण करायच्या, म्हणजे बेलपत्र 11, 21, 101 बेलपत्र अर्पण करा.
त्याच्यानंतर तुम्हाला धोत्राचं फळ, धोत्राचं फूल, पांढरे फुलं यातल्या जमतील त्या गोष्टी तुम्ही अर्पण करा. आणि नैवेद्य तुम्ही साधा दूध साखरेचा दाखवला किंवा एखादं फळ अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. आणि हे केल्यानंतर मग तुम्हाला शिवामुठ अर्पण करायची आहे. शिवामुठ बघा, मुठेमध्ये तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहे, ठीक आहे, उजव्या हातामध्ये, आणि पूर्ण भरून घ्यायचे आहे. शिवलिंगावर अर्पण करत तुम्हाला म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा. परत सांगते, शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा, असं म्हणत ती शिवामुठ जी आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. असं तुम्हाला 3दा करायचं आहे, कळालं? आणि याच्यानंतर तुम्हाला 21 मुगांचा मी उपाय सांगते. उजव्या हातामध्ये 21 मुगाचे अख्खे दाणे घ्यायचे, तुटके फुटके वगैरे घेऊ नका, ठीक आहे. अख्खे मूग जे आहे, हिरवे मूग 21 दाणे घ्यायचे आहे आणि ते दाणे तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर पण देते, महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर ते 21 मूग जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला बघा, सेवा तर मी सांगितलीच आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळं काही आहे. शिवलीलामृत ग्रंथामधला तुम्हाला अध्याय वाचायचा आहे, द्वादश ज्योतिर्लिंग, शिवस्तुती आणि महादेवांची आरती. यातलं जमेल ते करा, नाही काही जमत आहे फक्त ओम नमः शिवायचा जप केला तरी चालेल, पण शिवलिंगाचा अभिषेक आणि शिवामुठ ही वाहिलीच गेली पाहिजे. आपण काय सेवा करायची म्हणून या गोष्टींना कंटाळा करतो, कारण सेवेला खरंच वेळ लागतो. पण तुम्ही नाही सेवा तर यूट्यूबला तुम्ही लावा, त्याच्याकडे हे सगळं स्तोत्रमंत्र दिवसभर चालू द्या. ओम नमः शिवायचा जप करा तरी पण चालेल. शिवलीलामृताचा फक्त 11वा अध्याय तुम्ही वाचला तरीसुद्धा चालेल. आणि बघा, या सेवा तुम्ही महिन्याभरात रोज करा, रोज केलं अतिउत्तम, नाही जमत कमीत कमी सोमवारी भगवान महादेवांची ही सेवा झालीच पाहिजे. आपण बघा, दुःख आले का देवाला दोष देतो आणि अशा शुभ दिवशी देवाची सेवा करायला कंटाळा करतो, तर हे चुकीचं आहे. रुद्राभिषेक पण करा, रुद्रयंत्रावर किंवा शिवलिंगावर रुद्र लावून तुम्ही अभिषेक करा आणि त्याचं तीर्थ घरातले तापट मुलं, हट्टी मुलं, व्यसनी लोकं जे असतील तर त्यांना तुम्ही प्यायला द्या, 100% तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दान करा. यथाशक्तीने 1 रुपयाचं, 5 रुपयाचं अन्नदान, वस्त्रदान, चपलादान, काही तुम्हाला जमेल ते दान करा, पण दान करा, कारण दानामध्ये पण तितकीच ताकद आहे. दान हे सुद्धा सर्वश्रेष्ठ सेवा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई, या पूजेचं विसर्जन कधी करायचं, तर दुसऱ्या दिवशी मंगळवारी आपण जे फुलं वगैरे वाहिले आहे शिवलिंगावर ते निर्मल्यात टाका. प्रसाद अर्पण केलेला आहे तो आपण नैवेद्य म्हणून खाऊ शकतो आणि शिवलिंग आपल्याला परत देव्हाऱ्यात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तिसरा श्रावण सोमवार जो आहे तो तुम्हाला साजरी करायचा आहे. नक्की करा. अगदीच सोपी गोष्ट सांगितली, 5 मिनिटं तुम्हाला लागणार नाही शिवलिंगाचा अभिषेक करून शिवामुठ अर्पण करायला, पण त्याचं पुण्य तुम्हाला खूप मिळेल. 5 मिनिटाची ही गोष्ट आहे, 5 मिनिटाची ही सेवा आहे, पण त्याच्यासाठी तो जो मिळणार आपल्याला लाभ आहे तो आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत मिळतो, एवढं लक्षात ठेवा. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.